आयुर्विमा क्षेत्रातील अग्रगण्य नाव म्हणजेच सौ अर्चना खामकर मॅडम यांच्या बेल्हे येथील जीवनदीप विमा सेवा केंद्राच्या वतीने दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचा वितरण समारंभ. जीवनदीप विमा सेवा केंद्राच्या वतीने दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्त परायण काशीनाथ महाराज बोरचटे यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. श्री साईकृपा नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगतापांना यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सौ अर्चना खामकर मॅडम यांच्या कार्याचा गौरव करत असताना बऱ्याच जणांनी यावेळेला शुभेच्छाही दिल्या. दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे वितरण प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जानकू शेठ डावखर, साईदर्शन मोबाईल शॉपीचे मालक सचिन शेठ डावखर, प्रसिद्ध कांदा व्यापारी सोनू गुंजाळ, साईकृपा पतसंस्थेचे संचालक गणेशजी सोनवणे, सखारामदादा गुंजाळ, रानमाळगावचे सामाजिक कार्यकर्ते रोहिदास शेठ पाडेकर, दादाभाऊ शेठ गुंजाळ, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले, सदस्य प्रीतम मुंजाळ, उपशिक्षक संतोषजी डुकरे सर, हरिदासजी घोडे सर, गौतम कर्डक, भानुदास कोळेकर, गुंजळवाडी गावचे भागचंदजी बोरसटे, त्याचबरोबर राजू शेठ घोलप. ग्रामीण भागात विम्याची ओळख निर्माण करणाऱ्या अर्चना खामकर या पुणे जिल्ह्यातील पहिल्या महिला कोर्ट ऑफ टेबल विमा प्रतिनिधी असून सलग नऊ वेळा एम डी आर टी व दोन वेळेला double M D R T झाल्याचा मान त्यांना मिळाला आहे. जीवन विमा व आरोग्य विमा क्षेत्रामध्ये उत्तम मार्गदर्शन व तत्पर सेवा दिल्याने अनेक ग्राहकांनी जीवनदीप विमा सेवा केंद्रास पसंती दर्शवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वसामान्य जनतेपर्यंत विमा पोहोचवण्याचे त्यांचे काम अव्याहतपणे चालू आहे. आपल्या यशाचे सर्व श्रेय ते आपल्या ग्राहकांना देतात. सन दोन हजार पंचवीसमध्ये युरोपमध्ये होणाऱ्या आरोग्य विमा परिषदेसाठी निवड होणाऱ्या नाशिक अहमदनगर जिल्ह्यातील त्या एकमेव प्रतिनिधी ठरल्या आहेत. ही बाब निश्चितच गौरवास्पद आहे. जीवनदीप विमा सेवा केंद्र हे ग्राहकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व ग्राहकांना उत्तम व तत्पर सेवा देण्यासाठी सुरू केल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. पुढील काळातही हा विश्वास ठेवून ग्राहकांसाठी काम करणार असल्याचं सौ अर्चना खामकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आज या ठिकाणी जीवनदीप विमा सेवा परिवाराच्या वतीनं कॅलेंडर दोन हजार पंचवीसचं वितरण या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आज ज्यांची अनमोल उपस्थिती लाभली ते जीवनदीप विमा सेवा परिवाराचे सदस्य आणि अत्यंत जवळचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांनी साईकृपा पतसंस्थेचे अध्यक्ष चेअरमन सन्माननीय वसंतराव जगताप साहेब अण्णा, त्याचबरोबर आदरणीय काशीनाथ महाराज हरिभक्त परायण काशीनाथ महाराज बोरचटे, त्याचबरोबर आमचे मित्र सन्माननीय रोदाशेठ पाडेकर, बक्षण शेठ बोरचटे, दादाभाऊ शेठ गुंजा, त्यानंतर सन्माननीय सखाराम मामा गुंजाळ, गौतमजी कर्डक, राजूनाना घोलप, गणेशजी सोनवणे, सोनभाऊ गुंजाळ, सन्मान्य आमचे परमस्नेही घोडे सर, सन्मान्य माजी सभापती संतोषजी डुकरे, परमस्नेही सन्मान्य प्रीतम मुंजाळ, सन्मान्य शालेय व्यवस्थापन समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष दादाभाऊ शेठ मुलमुले, ही सर्व मंडळी या ठिकाणी वेळात वेळ देऊन उपस्थित झालेत. आदरणीय कांदळकर मॅडम आहेत, पोटे मॅडम आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जीवनदीप विमा सेवा केंद्राचे ज्या प्रोपरायटर आहेत अर्चना खामकर, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण दरवर्षी या ठिकाणी कॅलेंडरचं वितरण करत असतो. तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण की या विम्याची जागृती व्हावी आणि सर्वसामान्य सामान्यांपर्यंत हा विमा जावा. विमा हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे. मग तो जीवन विमा असेल, आरोग्य विमा असेल, याची अत्यंत समाजाला गरज आहे. आणि म्हणून हे काम अतिशय कष्टानं आणि अतिशय मेहनतीनं आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय निष्ठेनं आणि प्रामाणिकपणाने आम्ही गेली पंधरा वर्ष त्या ठिकाणी करत आहोत. आणि आपल्या सगळ्या ग्राहकांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला आहे. अतिशय भरभरून प्रेम त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या बेल्हे गावचे आद्य नागरिक सरपंच आदरणीय जानकू शेठ या ठिकाणी डावखर उपस्थित झालेले आहेत. साहेबांना विनंती आहे की साहेब आपण पुढे यायचं आहे. तर या ठिकाणी या आपल्या सगळ्या ग्राहकांच्या विश्वासामुळे दिवसेंदिवस जीवनदीप विमा सेवा केंद्राचं जे काम आहे तर ते ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं आहे. आणि यामुळं गेली पंधरा वर्षामध्ये अनेक सगळ्या चांगल्या ग्राहकांशी आमचा संबंध आलेला आहे आणि एक मोठा असा विशाल परिवार या ठिकाणी चोरे सर आपण त्या ठिकाणी अतिशय चांगलं शिवनेरी संवादच्या माध्यमातून काम करता, तर एक चांगलं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. सन्मान्य सोमनाथजी गुंजाळ यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की हा जो जीवनदीप विमा, विमा सेवा केंद्राचा जो कॅलेंडर वाटपाचा जो कार्यक्रम आहे तर तो घरोघरी कॅलेंडर पोहोचवण्याचं आमचं जे उद्दिष्ट असतं त्या माध्यमातून विमा लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि लोकांच्या जीवनामध्ये ज्या अडीअडचणी आहेत मग ते जीवन माध्यमा जीवन विम्याच्या माध्यमातून असतील किंवा आरोग्य विम्याच्या माध्यमातून असतील, ज्या गोष्टींची गरज समाजाला आहे ते पोहोचवण्याचं काम आम्ही नितांत करतोय. आणि या कामामुळं खऱ्या अर्थानं या ग्राहकांच्या उदंड प्रतिसादामुळं अर्चना खामकर यांचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी नावारूपाला आलेलं आहे. मॅडमची आतापर्यंत Million dollar round table of America यासाठी नऊ वेळा आणि डबल एम डी आर टीसाठी दोन वेळा आणि पुणे जिल्ह्यामधल्या पहिल्या महिला ग्रामीण C O T court of the table ह्या होण्याचा मान अर्चना खामकर यांना मिळालेला आहे. आणि हे आमचं सगळं श्रेय जे आहे यांना, हे सगळं आम्ही आमच्या ग्राहकांना देणार आहे. कारण ग्राहकांचं इतकं प्रेम, ग्राहकांचा इतका विश्वास आमच्यावरती आहे की अगदी ग्राहक आम्हाला कोऱ्या चेकवर सही देणारे रोहिदास शेठ ग्राहक आहेत. म्हणजे त्यांना माहीत आहे की या माध्यमातून सर आणि मॅडम जे काम करतात ते निश्चित रूपानं सगळ्यांच्या पसंतीला त्या ठिकाणी उतरलेलं आहे. आणि अतिशय आनंदाच्या आणि अभिमानाची बाब सरपंच साहेब सांगायचं म्हटलं तर मॅडमची अगदी चार दिवसापूर्वीच नाशिक, संगमनेर आणि अहमदनगर या विभागामधून आरोग्य विम्यामधून युरोप दौऱ्यासाठी कॉन्फरन्ससाठी निवड झालेली आहे. आणि हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची बाब आहे, कारण महाराष्ट्रातल्या त्या घोडे सर एकमेव एजंट आहेत का ज्यांची युरोप दौऱ्यासाठी त्या ठिकाणी आरोग्य विम्याच्या माध्यमातून निवड झालेली आहे. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहे आणि निश्चित रूपाने हे काम जसं आज चालू आहे तसंच या पुढील काळामध्ये आम्ही नितांत सेवा देण्याचा त्या ठिकाणी निश्चित रूपाने प्रयत्न राहील. ज्यांच्या ज्यांच्या जीवन विम्याच्या संदर्भात अडचणी असतील, आरोग्य विम्याच्या संदर्भात अडचणी असतील, ते काम आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करत आलो आहे आणि या पुढील काळामध्येही ते काम तसंच आम्ही अखंडपणे सुरू ठेवू. आपल्या सगळ्या ग्राहकांच्या उदंड प्रतिसादाबद्दल आम्ही आपले जीवनदीप विमा सेवा केंद्राच्या वतीनं अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.